नमस्कार मित्रांनो, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि सगळीकडे त्यांच्या जयंतीची जोरदार तयारी चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला माहीत असेल की त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे महार जातीत झाला. ज्या जातीच्या लोकांना समाजामध्ये वागण्याची परवानगी नव्हती, त्यांना स्वतःचे स्वातंत्र्य नव्हते, गावाबाहेर हे लोक आपली वस्ती करून राहायचे आणि यांना अस्पृश्य समजले जायचे. एक वेळच्या जेवणासाठी नको ते काम करावे लागायचे. या लोकांना घराच्या बाहेर पडण्याची सुद्धा परवानगी नव्हती आणि जर घराच्या बाहेर पडावे लागत असेल तर कमरेला मागे झाडू गुंडाळावा लागत असे आणि पुढे तोंडासमोर मडके बांधावे लागत असे. म्हणजे झाडूमुळे त्यांच्या पायाची निशाणी मिटावी आणि त्यांची थुंकी खाली जमिनीवरती पडू नये म्हणून तोंडासमोर मडके. पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना तासन तास विहिरीच्या दूर आपले पाण्याचे भांडे घेऊन उभे राहावे लागायचे, पण स्वतःहून पाणी भरण्याची परवानगी त्यांना नव्हतीच. जर कोणी उच्च जातीच्या लोकांना वाटले तरच ते या खालच्या जातीच्या लोकांना वरून वरून लांबून पाणी द्यायचे, नाहीतर नुसती वाट बघायची की कोणीतरी येईल आणि आपल्याला पाणी देईल. ही अशी परिस्थिती होती त्यावेळी त्या खालच्या जातीची आणि याच जातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. मग अशा परिस्थितीमध्ये माणसाचं जगणं मुश्किल होतं. त्याच परिस्थितीमध्ये लंडन आणि अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेऊन स्वतंत्र भारताचा प्रथम कायदे मंत्री होणं किंवा भारताच्या संविधानामध्ये मोलाची कामगिरी करणे हे काही सोपी गोष्ट नाही. मग अशा वाईट परिस्थितीमधून वरती आल्यावरती ते आपल्या समाजाला या वाईट अवस्थांमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार हे साहजिकच होतं. पण मग का कुणास ठाऊक आजच्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दलितांचेच नेते एवढेच दिसते की ज्यांनी फक्त दलितांसाठीच काम केले, त्यांच्यासाठी आरक्षण मिळवून दिले, त्यांना विविध प्रकारच्या सवलती दिल्या आणि इतर जातीतील लोकांसाठी काहीच केले नाही. असं वाटणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला खरे बाबासाहेब आणि त्यांचे भारतासाठी केलेले योगदान माहिती करून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मग नंतर तुम्हाला समजेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचेच नेते होते की सगळ्यांचे नेते होते आणि त्यांनी भारतासाठी आणि इतर लोकांसाठी काय मोलाचे योगदान दिले. नमस्कार, माझे नाव अमर जगताप आणि तुमचे पुन्हा स्वागत आहे Marathi Gyaan चॅनलवरती. आणि जर तुम्ही हा चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच करून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरंच दलितांचे नेते होते का हे कोणालाच माहिती करून घ्यायचे नसते, कारण आपण हे थोर भले नेते, समाजसुधारक जातीनुसार वाटून घेतले आहेत. कधी काळी आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये शिवछत्रपतींचे स्वराज्य होते. या स्वराज्यामध्ये बारा बलुतेदार होते आणि सर्व जाती धर्मांचे मावळे होते.
पण आजकाल असं झालं आहे की छत्रपती महाराज म्हटले की ते या जातीचे महापुरुष, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं की ते फक्त या जातीचे नेते. अण्णाभाऊ साठे, ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर अशी थोर मंडळी आपण फक्त जातीप्रमाणे वाटून घेतली आणि यापुढे आपल्याला काही सुचत नाही. आणि या महान लोकांच्या जयंत्या आल्या की तेवढ्यापुरते आपल्याला या महापुरुषांची आठवण येते आणि ज्या त्या जातीमध्ये त्या त्या महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. सगळीकडे नसेल होत असे, पण बऱ्यापैकी अशा पद्धतींची जयंती आजकाल साजरी होताना दिसते. जरी आपण या थोर महापुरुषांची जयंती साजरी करतो, मग हे महापुरुष ज्या गोष्टींमुळे थोर आणि अमर झाले त्यांचे विचार, त्यांचे आचार आपण खरंच पाळतो का? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये कधीच जातीभेद केला नाही, पण मग आपण त्यांना मारणारे त्यांचे मावळे का जातीभेद करतो? बाबासाहेबांची जयंती साजरी करणारे आपण त्यांच्या विचारांचे आचरण करतो का? वागतो का आपण तसे? बाबासाहेबांनी म्हटले होते की एज्युकेट, एजिटेट आणि ऑर्गनाइज, म्हणजेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आजकाल काय चालले आहे, शिकायचं राहिलं बाजूला, आपण नुसतेच संघटित होऊन फालतू कारणामुळे संघर्ष करतो. छत्रपती महाराजांनी आपल्या आयुष्यात स्त्रीला खूप सन्मानाने वागवले, खूप आदर केला आणि आपण त्यांचे मावळे करतो का स्त्रीचा आदर? या थोर महापुरुषांच्या जयंतीमध्ये आपण नशा करून बिनधास्त डीजेच्या आवाजावरती नाचत असतो आणि याच नशेमध्ये मुलींचे छेड काढतो. असो, या गोष्टी कधी बदलणाऱ्या नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पहिल्या मोठ्या सार्वजनिक कृतींपैकी एक म्हणजे एकोणीसशे सत्तावीस मधील महाडचा चवदार तळाचा सत्याग्रह, ज्याचा उद्देश होता महाड येथील सार्वजनिक पाण्याच्या तलावांमधून दलितांच्या पाण्याचा हक्क मिळवणे आणि नंतर एकोणीसशे तीस मध्ये काळाराम मंदिर प्रवेश करून अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळवून देणे. डॉक्टर आंबेडकर यांचा भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती, जी समिती भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी जबाबदार होती. भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये न्याय, स्वातंत्र्य आणि समता या बंधुत्वाची तत्त्वे समाविष्ट केली. अस्पृश्यता निर्मूलन आणि काही मागासवर्गीयांसाठी आरक्षण यासारख्या तरतुदींचा समावेश केला. भारतातील कामगारांची स्थिती सुधारण्यासाठी एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांनी स्वतंत्र मजदूर पक्षाची स्थापना केली आणि यामागे काही मुख्य उद्दिष्टे होते. पहिले उद्दिष्ट म्हणजे या जगातील सर्व संपत्ती हे कामगार आणि शेतकऱ्यांच्या अखंड कष्टाचे फळ आहे. हे असे असूनही शेतात हताश होऊन कष्ट करणारा कामगार व शेतकरी उपाशी आहे. ही सर्व संपत्ती आणि मालमत्ता जमीनदार, लालची व्यापारी आणि दलालांपासून शेतकऱ्यांची आणि कामगारांची लूट थांबवणे. दुसरे उद्दिष्ट म्हणजे कामगार आणि कष्टकरी यांच्या हक्कांचे संरक्षण करणे.
तिसरे उद्दिष्ट म्हणजे औद्योगिकरणाला प्राधान्य देणे आणि जुन्या उद्योगांचे पुनर्वसन तसेच नवीन उद्योगांची स्थापना करणे. चौथे उद्दिष्ट म्हणजे तांत्रिक शिक्षणावरती भर देणे. पाचवे उद्दिष्ट म्हणजे कारखान्यातील कामगाराचे संरक्षण करण्यासाठी मजबूत कामगार कायदे तसेच परवडणारे वेतन, कामाचे जास्तीत जास्त तास निश्चित करणे, पगारी सुट्ट्या आणि कामगारांना परवडणारी स्वच्छतागृहे उपलब्ध करून देण्यासाठी कायद्याची मागणी करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य झाले आणि त्यानंतर ते मजूर मंत्री झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री असताना त्यावेळी भारतामध्ये दरवर्षी पूर परिस्थिती तयार होत असे आणि प्रत्येक वर्षी पूर परिस्थितीला लोक बळी पडत असत. अशा परिस्थितीत नदीच्या पात्रावर नियंत्रण करून पाण्याचा उपयोग जलविद्युत ऊर्जा आणि विद्युत प्रकल्प अशा प्रकल्पात केला आणि पूरस्थिती त्यांनी नियंत्रणात मिळवली. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जल नियोजन खातेही होते. या खात्याअंतर्गत त्यांनी अनेक योजना राबवल्या. आपल्या देशातील जलसंपत्तीचा जास्तीत जास्त उपयोग करून घेता यावा म्हणून त्यांनी एक धोरण निश्चित केले. देशातील जलमार्गाचा कसा वापर करता येईल याचेही नियोजन करण्यासाठी त्यांनी केंद्रीय तांत्रिक ऊर्जा मंडळ स्थापन केले. त्यानंतर पश्चिम बंगालमधील दामोदर नदीवर धरण बांधण्याच्या दृष्टीने सर्वेक्षण केले. हा बहुउद्देशीय प्रकल्प असल्याने सिंचन, वीज निर्मिती आणि जलवाहतूक हे उद्देश समोर ठेवून त्यांनी कामाला गती दिली. बंगाल आणि बिहार राज्याच्या सहकार्याने त्यांनी हा प्रकल्प पूर्ण केला. पाण्याचा स्रोत आणि यंत्रसामुग्री यांच्यातील संबंधाशी अभ्यास करण्यासाठी एक वीज संशोधन ब्युरो स्थापन करण्याची कल्पना त्यांनी मांडली. तेथील स्थानिक लोकांना विद्युत तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देण्यासाठी वीज केंद्राची उभारणी, यंत्रसामुग्रीची माहिती, देखभाल व दुरुस्ती करण्याच्या दृष्टीने त्यांनी खात्याअंतर्गत नियोजन केले. काही कर्मचारी व अधिकाऱ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवले. भारतात औद्योगिकरण झाले की आपोआपच गरिबी दूर होईल, हाताला रोजगार मिळेल असे त्यांचे ठाम मत होते. म्हणूनच त्यांनी जास्तीत जास्त वीज निर्मितीसाठी प्रयत्न केल्याचे दिसून येते. आज भारतातील कुठलेही जलविद्युत प्रकल्प आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभ्यास आणि नियोजनामुळे आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी मुख्यतः जलवितरण आणि विद्युत वितरणात भर दिला. ग्रीड सिस्टम जी आज सुद्धा यशस्वीपणे सुरू आहे, म्हणजेच वीज निर्मितीपासून आपल्या घरामध्ये वीज येईपर्यंत त्या सिस्टमला ग्रीड सिस्टम म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रीय पातळीवर ऊर्जा खाते बनवण्यात आले. भारताने फक्त ऊर्जा निर्मितीवर भर न देता स्वतः स्वस्त ऊर्जा कशी बनवता येईल आणि जनतेला पुरवता येईल यावरती त्यांनी जास्त भर दिला. तसेच एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना फॅक्टरी ॲक्टनुसार बारा ते चौदा तास काम करावे लागत असे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे तास कमी करून आठ तास केले आणि पगारी सुट्ट्या देखील मिळवून दिल्या. कामगारांना प्रौढांसाठी कामावरून वर्षाकाठी दहा दिवसांची आणि बाल कामगारांना चौदा दिवसांची पगारी रजा त्यांनी मंजूर केली. ओव्हरटाईम वेतनाची तरतूद त्यांनीच केली. या अंतर्गत जर एखादा कामगार दररोज आठ तासांपेक्षा जास्त किंवा दर आठवड्याला अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काम करत असेल तर त्याला त्याच्या मालकाकडून काम केलेल्या अतिरिक्त तासांसाठी ओव्हरटाईम पेआउट मिळाला पाहिजे. याशिवाय ओव्हरटाईम पेआउट हा नियमित पेआउटपेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. आजही त्याचेच पालन केले जात आहे. असे बदल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे शेहेचाळीसच्या फॅक्टरी ॲक्टमध्ये केले आहेत. आणि हो, मिनिमम वेजेस हे आपण ऐकले असेल. जर मिनिमम वेजेस म्हणजे किमान वेतन. प्रत्येक राज्याचे तेथील परिस्थितीनुसार मिनिमम वेजेस ठरवले आहेत. म्हणजेच त्या राज्यातील नोकरदारांना कायद्यानुसार त्या मिनिमम वेजेसच्या खाली कोणीही कमी पगार देऊ शकत नाही. तर हा मिनिमम वेजेस ॲक्ट सुद्धा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर करून घेतला. तसेच सरकारने भारतीय कामगारांना लागू केलेल्या योजना जसे की पी एफ, अलाउन्स, इन्शुरन्स आणि बोनस या सर्व योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा त्यावेळेस मंजूर करून घेतल्या. तसेच त्यांनी महिलांच्या हितासाठी देखील काम केले. त्यांनी गरोदर महिलांना फायदे मिळावेत आणि बाळंतपणात आणि बाळाच्या संगोपनासाठी सुरुवातीच्या काळात त्यांना विश्रांती मिळावी यासाठी एकोणीसशे एक्केचाळीसचा माइन मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट हा कायदा आणला. या कायद्यानुसार प्रसूती रजेचा लाभ सोळा आठवड्यांपर्यंत वाढवण्यात आला होता. या प्रसूती रजेच्या कालावधीत पूर्ण वेतन मिळण्याच्या तरतुदी त्यांनी केल्या होत्या. प्रेग्नेंट असलेल्या कोणत्याही महिलेला कामावरून काढून टाकता येत नाही असे कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर करून घेतले, जे जसेच्या तसे आज लागू आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात देशाचे पहिले कायदा आणि न्यायमंत्री म्हणून काम केले. तेव्हा त्यांनी हिंदू कोड बिलावर सुमारे तीन वर्ष काम करून हा कायदा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेत मांडला गेला. त्यांना वाटत होते की जाती व्यवस्थेमध्ये स्त्रियांना कमी लेखले जाते, त्यासाठी हिंदू कोड बिल बनवले पाहिजे, त्यामुळे देशातील सर्व स्त्रियांना समान अधिकार प्राप्त होईल. त्यांनी या बिलामध्ये स्त्रियांना घटस्फोट देण्याचे अधिकार, त्याचबरोबर विधवा आणि मुलींना संपत्तीमध्ये अधिकार असावा असा प्रस्ताव ठेवला होता, ज्यामध्ये ज्यांनी मृत्यूपत्र बनवले नसेल त्या व्यक्तीच्या संपत्तीमध्ये हिंदू स्त्री आणि पुरुषांना प्राप्त होणारी संपत्तीत कायद्याने वाटणी झाली पाहिजे असा प्रस्ताव त्यांनी सादर केला.
या कायद्यानुसार मयत झालेल्या सर्व मुले आणि मुलींना समान वाटणीचे अधिकार देण्यात आले होते. तसेच यामध्ये हिंदू पुरुषांना दोन किंवा त्यापेक्षा अधिक स्त्रियांशी विवाह करायला प्रतिबंध लावले. जर कोणी असे केले तर त्यासाठी शिक्षेची तरतूदही करण्यात आली होती. यामध्ये हिंदू स्त्रियांना घटस्फोट घेण्याचा अधिकार देण्यात आला होता. पण या बिलाचा सुरुवातीला जोरदार विरोध झाला आणि हे विधेयक संसदेमध्ये मंजूर होऊ शकले नाहीत. आणि याच कारणामुळे डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नेहरू मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. पण नंतर पहिल्या लोकसभा निवडणुकीनंतर हे बिल संसदेत मंजूर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेत संकल्पनेत महत्त्वपूर्ण योगदान आहे, हे एव्हाना सर्वांना माहीत झाले असेलच, परंतु नक्की काय योगदान आहे हे देखील माहीत असणे आवश्यक आहे. रिझर्व्ह बँक ही एक केंद्रीय बँकिंग संस्था आहे जी भारतीय चलनविषयक नियमावली आणि आर्थिक नीतीवर नियंत्रण ठेवते. तसेच भारत सरकारच्या उन्नती आणि विकास कामाच्या योजना ठरवते. भारतीय वित्त व्यवस्थेवर नियंत्रण तसेच महत्त्वाचे निर्णय घेते. रिझर्व्ह बँक एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली ब्रिटिश राजवटीत स्थापना झाली. एकोणीसशे पस्तीस साली स्थापन झालेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या संकल्पनेत बाबासाहेबांच्या पुस्तकावर आधारित असलेल्या हिल्टन कमिशनच्या रिपोर्टचा आधार घेण्यात आला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती आणि त्यांनी आणून दिलेल्या रूपरेषा आणि संकल्पनेवरती सुरळीतपणे आजसुद्धा चालू आहे. आधी आपण डॉक्टर आंबेडकरांचा अर्थशास्त्र आणि भारतीय अर्थव्यवस्थेवरील अभ्यास जाणून घेऊया. एकोणीसशे पंचवीस साली प्राचीन भारतीय अर्थनीती म्हणजेच एशियंट इंडियन कॉमर्स या थिसिसवरती डॉक्टर आंबेडकरांना मास्टर ऑफ कॉमर्स ही पदवी मिळाली होती. त्यानंतर एकोणीसशे सोळा साली त्यांनी नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया हा थिसिस कोलंबिया विद्यापीठात सादर केला. भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी एकोणीसशे चोवीस ते पंचवीसमध्ये ब्रिटिश सरकारने रॉयल समिती नेमली होती. त्यालाच हिल्टन यंग कमिशन असे म्हणतात. आणि या समितीने डॉक्टर आंबेडकरांच्या the problem of rupee या पुस्तकाच्या आधारावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केली होती. तर अशा प्रकारे एक दलित नेते असून सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी देशासाठी आपले महत्त्वाचे आणि मोलाचे योगदान दिले. पण दुर्दैवाने या गोष्टी कोणी सांगत नाहीत. आपण फक्त आरक्षण का दिले, कशासाठी दिले आणि कशाला दिले याबद्दलच बोलत असतो. तर मित्रांनो, रिझर्वेशन ॲक्ट एकोणीसशे पन्नासनुसार आरक्षण हे फक्त पहिल्यांदा दहा वर्षांसाठीच म्हणजेच एकोणीसशे साठ पर्यंतच होते. पण ते आपल्या राजकारण्यांनी मतांच्या हव्यासापोटी दर दहा वर्षांनी एक्सटेंड करत गेले. तर लेटेस्ट आरक्षणचे एक्सटेन्शन सव्वीस जानेवारी दोन हजार वीसला करण्यात आले होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.